अलीकडे फॅशन शोचे पर्व फुटलेले आहे. 5-6 वर्षांच्या बालकांपासून पन्नाशी गाठलेल्या महिला पुरुषांचेही फॅशन शो होत असतात. या सर्व फॅशन शोपेक्षा एक आगळा वेगळा सामाजिक बांधिलकी आणि महिला आरोग्य जनजागृती घडवणारा फॅशन शो कशिश सोशल फाउंडेशनच्या सहकार्याने कशिश प्रोडक्शन घेणार आहे. रांका Miss, Mrs, Mister Global India या फॅशन शो मधून महिला आरोग्यविषयक जनजागृती करण्यात येणार आहे, अशी माहिती कशिश सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष, पुण्याचे पॅडमॅन योगेश पवार यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार, माझं नाव योगेश पवार. पुण्याचा पॅडमॅन म्हणून माझी एक ओळख निर्माण झाली आहे. त्याचं कारण असं की महिलांना फ्री सॅनिटरी नॅपकिन्स हे आम्ही डिस्ट्रीब्यूट करतो, त्याच्याच सोबत जनजागृतीही निर्माण करतो. तर एक नागरिक म्हणून एक नैतिक जबाबदारी आपली एक असते की समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतं. त्यामुळेच आपण प्रत्येक कार्यक्रम जे करतो, प्रत्येक फॅशन शो करतो, त्याच्या मागे आपण एक हेतू ठेवतो आणि तो हेतू असतो विमेन हेल्थ अँड हायजीन. त्याचसोबत आपण विमेन एम्पॉवरमेंट याला एक स्पेशल प्राधान्य देणार आहे. हा कार्यक्रम होणार आहे रांका Mister, Miss and Mrs India Global आणि रांका India's Rising Star Season 3, जो आहे लहान मुलांचा. हा कार्यक्रम होणार आहे 3 मार्च रोजी एल्प्रो मॉलच्या सभागृहामध्ये. 1 आणि 2 मार्चला आपण सगळ्यांना, सगळ्या स्पर्धकांना ट्रेनिंग देणार आहे. त्यांचं इंट्रोडक्शन राऊंड असेल, त्यांचं टॅलेंट राऊंड असेल. तसेच रांका ज्वेलर्सतर्फे सगळ्या महिलांना, सगळ्या महिला स्पर्धकांना फ्री फोटोशूट आहे आणि त्यासोबतच सगळ्या महिलांना पैठणी आमच्याकडनं मिळणार आहे फ्री आणि एक सिल्वर कॉईनसुद्धा सगळ्या महिला स्पर्धकांना मिळणार आहे. तर महिला दिनाचं औचित्य साध्य करून आपण हा कार्यक्रम निर्माण करत आहेत. तर सगळ्यांनी या कार्यक्रमात यावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, हीच तुम्हाला सगळ्यांना प्रार्थना.
शिवम अरोरा है. मैं रांका ज्वेलर्स पिंपरी चिंचवड रिप्रेजेंट करता हूँ on behalf of Mister Tejpal Ranka sir. तो हम विमेंस डे के उत्सव पे हम इस कॉज और इस शो के साथ जुड़ना चाहते हैं और जैसे कि <clears throat> हमने मेंशन करा कि ये प्लेटफॉर्म सबको अपॉर्चुनिटी दी जाएगी, हर कॉमन पर्सन को, कॉमन वुमेन को, कॉमन मैन को, जिनको ये सौभाग्य मिलेगा इसमें अपने अपने कॉन्फिडेंस को बूस्ट करने के लिए और रैंप करने के लिए और इस कॉज के साथ जुड़ने के लिए. तो हम रांका ज्वेलर्स और कशिश प्रोडक्शंस एंड फाउंडेशंस के साथ हम जुड़ना चाहते हैं और इस कॉज को और बढ़ावा देना चाहते हैं, ताकि ये मैसेज हम सबको दे सकें कि ये चाहे वुमेन अपलिफ्टमेंट है, हेल्थ है और कॉन्फिडेंस है. तो इसी कॉज और किसी रीज़न के साथ हम यहाँ से एसोसिएट होना चाहते हैं. धन्यवाद.